तितिक्षा दिदी आणि मी, अ, ती मला खरंच छोट्या बहिणीसारखं तिने मला ट्रीट केलं आहे सिरियलच्या दरम्यान. जेवण बनवायला शिकले, मला सगळं जेवण बनवता येतं आणि मी खूप चांगलं जेवण बनवते असं माझी आई म्हणते. दिवाळी होती आणि दिवाळीमध्ये आम्ही आजीच्या घरी गेलो होतो आजोळी, तेव्हा आम्ही हा फोटो घेतला होता. तू माझी बहीण आणि मी तुला प्रोटेक्ट करणार म्हणून मी असा उभा राहून फोटो काढला होता.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे पुन्हा कर्तव्य आहे या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी वसुंधरा म्हणजेच अक्षय. अक्षया कशी आहे?
एकदम छान.
बरं अक्षया, मला सेगमेंट तर करायचंच आहे, पण त्याआधी एक प्रश्न विचारायचा की मृगसी की अक्षया, म्हणजे एक्झॅक्टली नाव काय किंवा यामागे, यामागे काही किस्सा आहे का?
अगं मृगसी माझं खरं नाव आहे, म्हणजे जन्मनाव, आईने दिलेलं नाव मृगसी आहे. पण अक्षया आत्याने ठेवलेलं आणि आधार कार्ड, पॅन कार्ड सगळीकडेच अक्षया आहे, त्यामुळे अक्षया मी सांगते.
अच्छा,
आणि फॅमिली, फ्रेंड्स, घरचे सगळे मृगसी, मृगा, मृगू असं म्हणतात. सो मृगसी जे ज्यांना माहिती की मी मृगसी, ते मृगसी म्हणतात. अदरवाईज सगळ्या जगासाठी अक्षया हिंदळकरच आहे.
अगदीच. पण दोन्ही पण फार गोड आणि खूप महत्त्व असा अर्थ असलेली नावं आहेत.
Yes, thank you.
so हा Segment आहे कॅप्शन the picture. तुला तुझ्या जुन्या फोटोजना कॅप्शन द्यायचं आणि तेव्हा काय घडलं होतं ते सांगायचं आहे. पहिलाच फोटो आहे हा, जो तुम्ही एकदा पाहून घ्या आणि I guess सेटवरचा.
Okay. हा फोटो सेटवरचा आहे. माझ्या अ, तिसऱ्या सिरियलचा फोटो आहे हा. आणि दरम्यान अजिबात बँक नव्हती एपिसोडची, त्यामुळे मी खूप थकलेली असायची आणि मध्ये जो गॅप मिळायचा तेव्हा मी झोपायचे आणि मला पाणी मला लागतं सतत. सो तेव्हा ती बॉटल माझ्या बहिणीने गिफ्ट केली होती मला आणि मी झोपले होते. आणि तेव्हा मा माझा जो भाऊ दाखवला होता सिरियलमध्ये, त्याने हा फोटो काढला आणि मला पाठवला होता आणि त्याने तो स्टोरीला टाकला, मग माझ्या सगळ्या फ्रेंड्सपर्यंत तो पोहोचला. असं अशी त्याच्या मागची कहाणी आहे.
अगदीच. आणि तेव्हाचा आणि आत्ताचा ड्रेस ऑलमोस्ट थोडा सेम आहे कलरमध्ये.
हो गं, जरा जवळपास सेम आहे. <laughs> हो.
सो नेक्स्ट आहे हा.
हम्म. अ, तर ही माझी फॅमिली आहे. माझे बाबा नाही आहेत या फोटोमध्ये, तर आणि माझा लहान भाऊ पण नाही आहे, माझ्या मामाचा मुलगा, तो आमच्यासोबतच असतो. तर ती माझी आजी, मी, माझी लहान बहीण आणि माझी आई असे आम्ही आहोत. आणि अ, दिवाळी होती आणि दिवाळीमध्ये आम्ही आजीच्या घरी गेलो होतो आजोळी, तेव्हा आम्ही हा फोटो घेतला होता. आणि आता माझी आजी नाही नाही राहिली. So it's been a month आणि आम्ही तिला खूप मिस करतो.
बापरे, कारण मला सुद्धा माहित आहे आजोळ काय असतं ते, सो मी समजू शकते. पण याला काही कॅप्शन द्यायला आवडेल का तुला?
कॅप्शन, बापरे, अ, काय कॅप्शन लिहू शकते मी? जग आणि हार्ट असं लिहू शकते.
ग्रेट. नेक्स्ट आहे हा.
<laughs> ही माझी लहान बहीण आहे आणि हा फोटो तिच्या बड्डेला आम्ही काढायला गेलो होतो. तेव्हा ती रुसली होती आणि <laughs> आणि तिला गजरा खूप आवडतो, त्यामुळे ती इथे इथून गजरा लावायची, पिन लावायची गजऱ्याला आणि एक सिंगल असं पूर्ण खाली जमिनीपर्यंत.
हा?
तर तिला असं खूप जमिनीपर्यंत तो लोळत असलेला आवडायचा आणि तो त्या दिवशी मिळालाच नाही. आणि माझं छोट्या गजऱ्यात पण भागून जायचं, त्यामुळे तेव्हा आम्ही तिशी खूपच रडून बिडून तिला मी कसं बिसं बसवलं होतं फोटो काढायला. आणि अ, मी अ, तेव्हा थोडीशी की तू माझी बहीण आणि मी तुला प्रोटेक्ट करणार म्हणून मी असा उभा राहून फोटो काढला होता. अ, ही आहे तितिक्षा दिदी. अ, मी तिच्याबरोबर माझी पहिली सिरियल केली होती अ, सरस्वती नावाची आणि त्याच्यामध्ये मी वॅम्प प्ले केलं होतं. आणि तिथे तितिक्षा दिदी आणि मी अ, तिने मला खरंच छोट्या बहिणीसारखं तिने मला ट्रीट केलं आहे सिरियलच्या दरम्यान. आणि अ, मी तिच्यासोबत सगळं सगळे अ, म्हणजे सीन्स असू देत किंवा कुठ एपिसोड काही काही असू दे, मी तिच्यासोबत सगळे एन्जॉय केलं आहे. मला तिने तिच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. मी ॲक्टिंगमधल्या पण बऱ्याच गोष्टी आ- तिला माहीतही नसेल आणि I admire her a lot, I fond of her. मला ती खूप आवडते आणि अ, मला वाटते दरम्यान मी तिच्याकडून ॲक्टिंगच्या बाबतीतही खूप गोष्टी शिकले होते. So I really share a great bond with her. Yes.
आणि आता एकाच वाहिनीवर तुम्ही दोघी पण लीड म्हणून सिरियल करताय.
Yes, आम्ही दोघी हो, माझ्यासाठी खूप मोठी मोमेंट आहे ही तिच्यासोबत स्क्रीन म्हणजे अ, एकच सेम वाहिनीवरती काम करणं.
हां.
आणि खूप टाईम झाला मी स्क्रीन शेअर केली नाही आहे, पण आम्ही सेम वाहिनीवर आहोत आणि मला त्याचा खूप आनंद आहे.
बरं, नेक्स्ट आहे हा आणि अक्षयाला फार आवडतात वाटतं फोटो.
ओ बापरे! किती ओ बापरे! मी किती व- लहान होते मी आणि खूपच बारीक मुलगी होते आणि खूपच डाएट कॉन्शियस आणि की आपल्याला इंडस्ट्रीत यायचं आहे, काम करायचं, so you you have to be perfect on that. त्यामुळे मी असे काही फोटोशूट्स केले होते. तर मी हा समांथा रुथ प्रभूचा एक फोटो होता, त्याला जरा जवळपास कॉपी करायचा प्रयत्न केला होता तेव्हा.
बरं, आता नेक्स्ट एक ते दोनच फोटोज राहिलेत आणि ते खूप मस्त आहेत.
I am a big foodie. I love to eat. I love to eat. पण का काम करायचं आहे आणि सगळं म्हणून सांभाळायचं, त्यामुळे जरा कमी खाते मी. पण मी हैदराबादला गेले होते एका मोठ्या फिल्मच्या ऑडिशनसाठी आणि माझे आई-बाबा पण होते तेव्हा माझ्यासोबत आणि आम्ही एकत्र गेलो होतो. आणि तेव्हा अ, तिथे मला आमचं म्हणजे फ्लाईट थांबली होती आणि मध्ये काहीतरी इश्यू झाला म्हणून आम्ही अ, एका ठिकाणी जेवायला उतरलो आणि तेव्हा मी जेवतानाचा फोटो आहे.
जेवण बनवायला किती आवडतं?
खूप आवडतं. मी जेवण बनवायला शिकले. मला सगळं जेवण बनवता येतं आणि मी खूप चांगलं जेवण बनवते असं माझी आई म्हणते. त्यामुळे अ, जेवण आवडतं मला. I like to eat, I like to cook आणि मला भरवायलाही खूप आवडतं.
बरं, लास्ट फोटो आहे.
<laughs> अ, माझा खूप चांगला मित्र आहे हा आणि आम्ही एकत्र सिरियल केली होती साता जन्माच्या गाठी नावाची आणि तो अजूनही माझा खूप चांगला मित्र आहे आणि मी त्याला अ, मी त्याला प्रेमाने सखी म्हणते. तो माझा सखी आणि मी पण त्याची सखी आहे. सो येस, त्याला खूप छान वाटेल हा इंटरव्ह्यू मध्ये अ, आमचं हा फोटो बघून. आणि येस, खूप वेळ झाला आम्ही भेटलो नाही आहे आणि अ, कारण तोही शूट करतोय, मीही शूट करते, तर आम्हाला छान असा वेळ मिळत नाही आहे. पण डेफिनेटली मी त्याला भेटणार आहे. आणि येस, मला खूप जुनी आठवण आहे आणि आम्ही जेवायला गेलो होतो शूट पॅकअप नंतर आणि दुसऱ्या दिवशी मला घरी जायचं होतं, तर तो मला सोडायला पण आला होता. माझा सगळ्यात गुणी आणि सगळ्यात आवडता मित्र आहे.
Wow, great. अशीच तुमची फ्रेंडशिप फ्रेंडशिप राहो. फार वेळ घेत नाही. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.